हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी गावाजवळ एक भीषण अपघात झालाय आणि यामध्ये कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे, डोळासणे महामार्गाचे अधिकारी सचिन सूर्यवंशी आणि पोलीस कर्मचारी यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि या अपघातातील जखमी आणि मृत व्यक्तींना कारमधून बाहेर काढलं. पुण्याकडून संगमनेरकडे येणाऱ्या लेनवरील मालवाहतूक करणारा आयशर कंटेनर क्रमांक यू पी चोवीस टी पंच्याऐंशी पन्नास आणि त्याचवेळी त्याच दिशेनं सर्व्हिस रोडवरून जाणारी कार क्रमांक एम एच सतरा ए जे सव्वीस शहाण्णव यावर आयशर कंटेनर पलटी झाला. तर या अपघातामध्ये आशा सुनील धारणकर वयवर्षे बेचाळीस, सुनील धारणकर वयवर्ष पासष्ट, ओजस्वी धारणकर वयवर्ष दोन आणि अभय सुरेश विसाळ वयवर्ष अठ्ठेचाळीस या चौघांचा जागीच मृत्यू झालाय आणि अस्मिता अभय विसाळ ही महिला जखमी झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग पोलीस उपनिरीक्षक सचिन सूर्यवंशी यांसह त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन कंटेनरखाली दबलेल्या कारमधील मृत व्यक्ती आणि जखमीला बाहेर काढत संगमनेरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. तर हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातामध्ये कारमधील मृतांचा अक्षरशः अक्षरशः चेंदामेंदा झालाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.